शासनाला पत्र दिले, कलेक्टर साहेबांकडे पत्र दिले की चौतीस रुपये शासनाचा दर आहे तर तुम्ही सत्तावीस आणि अठ्ठावीस रुपये दर देता. मला सांगा, आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून अनेक खासदार आमदारांना निवडून दिले, यांचे मोठमोठे दूध संघ झाले, पण सत्तावीस अठ्ठावीस रुपये शेतकऱ्याला रेट देता तुम्ही. अहो, जो शेतकरी सत्तर टक्के जगाचा पोशिंदा आहे, जो एका दाण्याचे शंभर दाणे करतो, त्यांच्या जर तुम्ही दुधाला त्यांच्या जर ह्याला भाव देत नसाल तर याला काही अर्थ नाही. त्यामुळं एक तासापूर्वी आम्ही इथं कोंडून घेतलेलं आहे. जोपर्यंत संबंधित अधिकारी येऊन आम्हाला लेखी आश्वासन देत नाहीत तोपर्यंत आम्ही हे आंदोलन असंच चालू ठेवणार आहे. वेळोवेळी सांगून सुद्धा जर शेतकऱ्यांना मारण्याची यांची जर भूमिका असेल त्या भूमिकेला आम्ही विरोध करणार आहे. त्या भूमिकेवर आम्ही म्हणजे त्यांना त्या भूमिकेबद्दल आम्ही काय
दर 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 जे आहे आता सध्या शेतकऱ्यांना दर जे आहे अं, किती रुपयाप्रमाणे मिळतोय आणि अं, शेतकऱ्यांची मागणी किती आहे की किती कसं लिटर दर मिळावा त्यांना?
तीन पाच आठ आठ पाच प्रमाणे चौतीस रुपये शासनाचा जी आर आहे म्हशी
म्हशीच्या गाईच्या
गाईचा गाईचा
गाईच्या गाईच्या दुधाचा म्हशीची
आणि म्हशीच्या
म्हशीचा आमचा प्रश्न आहे, गाईचा दुधाचा विषय काय आम्ही
गाईच्या दुधाचा विषय आमचा.
हा.
तर त्या पद्धतीने मग शासनाचा जी आर मध्ये काय म्हणतंय की बाबा संबंधित गोष्टीसाठी तीन पाच आठ पाच ला चौतीस रुपये दर द्या. मला सांगा, शासनाने जी आर काढला, शासन मोठं का प्रशासन मोठं? शासनाने संबंधित त्यांना जी आर काढून आदेश दिलेले की तुम्ही चौतीस रुपयाप्रमाणे तुमच्या जिल्ह्यात दूध काय असेल डिक्लेअर करा म्हणून. तरी सुद्धा हे काय करतात माहिती का, हे सगळीकडे भ्रष्टाचारचे हात यांचे बरबटलेले आहेत. हे टक्केवारी येतात शंभर टक्के एका लिटर मागे यांचं काहीतरी ठरलेलं असावं. दूध संघाचे दूध हा दूध संघ मॅनेज मॅनेज झालेत, त्यामुळे हे अधिकारी आमच्या याच्यावर म्हणजे हे ऍक्शन घ्यायला तयार नाहीत.
दोन रुपये खाजगी खाजगी दूध संघाकडून
तर याच्या पुढचं मोठं फार मोठ्या प्रमाणात आंदोलन असेल, जिथं जिथं टँकर जातात, मुंबई असतील, पुणे असतील, सोलापूर, टेंभुर्णी असेल, करमाळा असेल, मंगळवेढा असेल, हे टँकर जे भरून दुधाचे शेतकऱ्यांचे जे जातात हे टँकर आम्ही अक्षरशः त्याचे वॉल सोडून सगळे शेतात सोडून देणार आहोत दूध, पण मुंबईला आणि पुण्याला दुधाचा पुरवठा होऊ देणार नाही. ही आक्रमक भूमिका आहे, शेवटचा टप्पा.
पण अ, स्वामी साहेब, तुम्ही मंगळवेढा तालुक्याचे अध्यक्ष आहेत, अ, तर त्या मंगळवेढा तालुक्यामधनं अ, कोणकोणत्या अ, कंपन्या येतात आणि शेतकऱ्यांकडनं दूध घेतात, अ, त्या डेऱ्या असतील, ते त्यांचं जे अ, दूध संकलन केंद्र असतील, ते कोणकोणत्या कंपनीचे आहेत आणि काय दर देतात?
मंगळवेढा तालुक्यातील दूध उत्पादकांकडून व्हॅटसन, सोनाई, नेचर, त्याचबरोबर डोडला असेल, या पारस दूध डेअरी असेल, अशा दूध डेअऱ्यांकडून दूध उत्पादकांकडून दूध खरेदी केलं जातं. मग ह्या लोकांचं जे काय दहा जानेवारी ते अकरा फेब्रुवारीचं अनुदान आहे, ते अनुदान अनेक शेतकऱ्यांचं त्या ठिकाणी आंदोलन राहिलेलं आहे. जवळजवळ हजारो शेतकरी या ठिकाणी वंचित आहेत. आम्ही याची चौकशी केल्यानंतर आम्हाला सांगण्यात आलं की ह्या लोकांनी खाजगी संस्थांकडे डाटा दिलेला शेतकऱ्यांनी, परंतु ह्या शेतकऱ्यांचा डाटा ह्या कार्यालयापर्यंत येऊच दिला नाही खाजगी संस्थांनी. हे जे अनुदान आहे ते लाटण्याचा प्रयत्न या खाजगी संस्थांकडे होतोय, त्यामुळे या खाजगी संस्थांनी या शेतकऱ्यांचं अनुदान दिलं पाहिजे. त्याचबरोबर एक महिन्यासाठी अनुदान देण्यात आलं होतं, परंतु त्यानंतर कुठल्याही प्रकारचं अनुदान देण्यात यावं किंवा चौतीस रुपये दर देण्यात यावा असं कुठलंही सांगण्यात आलेलं नाही. पण शासन निर्णय काय सांगतोय की सव्वीस जून दोन हजार तेवीसचा जो शासन निर्णय तो शेतकऱ्यांना तीन पाच आठ तीन पाच आठ पाच ह्या रेटला चौतीस रुपये दर दिला पाहिजे, परंतु हा दर भेटत नाही.
हे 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 जे आदेश आहे कधीपासून आहे म्हणजे आ, आणि किती महिन्यापासून
आता
कधी
हा हा जो आदेश आहे तो सव्वीस जून दोन हजार तेवीसचा काढण्यात आलेला आहे.
म्हणजे एक वर्षभरापासून शेतकऱ्यांना कमी दर.
हा, वंचित
पिळवणूक चालू आहे.
आणि दुसरी गोष्ट, सांगली कोल्हापूर या भागातल्या शेतकऱ्यांना बत्तीस रुपये तेहतीस रुपये दर दिला जातो आणि आमच्या शेतकऱ्यांना सव्वीस सत्तावीस रुपये दर दिला जातो.
म्हणजे फक्त हा अडचण सोलापूर जिल्ह्यातच आहे.
सोलापूर जिल्ह्याची आहे.
सोलापूर जिल्ह्यातल्याच शेतकऱ्यांचा प्रश्न आहे.
फक्त
प्रशासनाच्या उदासीनतेमुळे हा प्रश्न उद्भवलेला आहे. प्रशासनाची टक्केवारी खाजगी डेऱ्यांकडून ही जी टक्केवारी मिळते त्यांना, ती टक्केवारी बुडल म्हणून त्यांनी शासनाचा आदेश जो आहे त्याची पायमल्ली करायला त्याला केराची टोपली दाखवत आहेत.
आता तुम्ही कधीपर्यंत तुम्ही स्वतःला कोंडून घेणार आता काय तुमचं
अधिकारी जोपर्यंत ठोस आश्वासन मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव विठ्ठल जयवंत चौगुले.
आणि मग आता अधिकारी आलेच नाही किंवा ठोस आश्वासन मिळालंच नाही तर मग
आम्ही नाही जाणार इथून.
पूर्ण
जोपर्यंत अधिकारी येत नाही तोपर्यंत आम्ही इथलं कार्यालय सोडणार नाही, आम्ही आतच कोंडून घेणार आहे.
आणि चौतीस रुपये दराने माग
चौतीस रुपये दराने दूध खरेदी केलं.
मागणी आमची.
तर आपल्या.